जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. शत्रू रण सोडून माघारी गेला. शंभूराजांची नजर बागेवरून फिरली. खळ्यामध्ये कंसाच्या जुड्या पसराव्यात तसा प्रेतांचा सडा पडला होता. जे जिवंत होते ते कण्हत होते, विव्हळत होते. या अल्ला, अरे देवा असे फक्त कणते सूर ऐकू येत होते. जखमी घोड्यांचे केविलवाणे खिंकाळणे ऐकवत नव्हते. आपली हुकूमत असलेल्या आपल्या मुलखात गनिम असा अणमान धपक्या इतक्या दूरवर येऊन पोचावा याचा शंभूराजांनी धक्का बसला होता. चौफेर गस्तीच्या पथकांनी वाटा कोंडल्या असताना दर्यावर आणि भूभागावरही जागोजाग खडे पहारे आणि जागतिक गस्त ठेवली असताना शत्रू इतक्या खोलवर पोचतोच कसा? नक्कीच पितरांचे बोटच इतक्या दूरवर त्याला घेऊन आले असावे. परंतु आता अधिक विचार करायची ती वेळ नव्हती. किमान 350 मराठे कामी आले होते. शंभूराजांच्या सोबत फक्त 100-125 मावळे उरले होते. संताजी, धनाजी, खंडोबलालांसह जंग खेळलेले वीर शंभूराजांच्या पुढच्या आदेशाची वाट पाहत खडे होते. पुढचा प्रवास लवकर उरकावा म्हणून आपली लढाऊ पथके राजांनी मोठ्या आत्मविश्वासाने काल रात्रीपासूनच पुढे धाडायला सुरुवात केली होती. आता सोबतीला अगदीच जुजबी फौज होती. किर्र जंगल झाडेने वेढलेल्या एवढ्या अडचणीच्या जागी जिथे सूर्याची किरणे धड पोचू शकत नाहीत तिथे असा गणिम उतरेल याची कल्पनाही कोणी केली नव्हती. खंडोबल्लाल, धनाजीसह अनेक वीरांच्या अंगावर अनेक छोट्या मोठ्या जखमा होऊन त्यांचे अंगरखे रक्ताळले होते. अजून अनेकांच्या कपाळावरून, गालावरून रक्त उगळत होते. लढाईच्या धिसाड घाईत एका पठाणाचा बाण कवी कलशांच्या दंडात घुसला होता. त्यांनी गडबडीने जखम बांधलेली असली तरी त्यांच्या दंडातून अजून रक्त गळत होते. तितक्यात आपला जीव बचावत आणखी दोन गुप्तहेर धावत आले. ओरडून सांगू लागले, राजे राजे, अजून किमान 1000-1500ची फौज पांगून लपत छपत पाठीमागून इकडं धावत येते. घरच्यांनी कोणतरी दगा केलाय. राजे, धोका आहे, पुढे धाव घ्या, दुसरा गुप्तहेर बोलला. धनाजी आणि संताजी राजांपुढे चक्राकार घोडी नाचवत होते. दोघांनीही किमान प्रत्येकी 50-50 गणिपांचे प्राण घेतले होते. त्यांच्या हातातल्या नंग्या तलवारीतून अद्यापही रक्त गळत होते. तोंडावर, पैरणीवर रक्ताचे डाग होते. खंडोबलांच्या डोळ्यांतसुद्धा रक्ताची कारंजी दिसत होती. सारेच पण ओरडू लागले, महाराज हुकूम, महाराज हुकूम.
शंभूराजांनी क्षणभर डोळे मिटले, देवाचे स्मरण केले. ते बोलले, गाड्यांनो, मी तुमच्या रिवरिवत्या रक्तमासाची तडफ समजू शकतो, पण परिस्थितीने घात केला आहे. आता तलवारीची नव्हे, बुद्धीचीच लढाई खेळायला पाहिजे. म्हणजे कसं? इथं न थांबता पांगून पांगून जाऊ. संताजी, खंडोबा, तुम्ही क्षणमात्र थांबू नका. चला, वाऱ्यासारखी पुढे धाव घ्या. चिपळूणच्या वशिष्ठी नदीच्या घाटापर्यंत थांबू नका. तिथे आपली मोठी चौकी आहे. पण राजे, तुम्हाला सोडून? संताजीचा आवाज घोगरा झाला. नका रे, आता उगाच एक दुसऱ्याच्या मायेत अडकू नका. संताजी आणि खंडोबा, तुम्ही चिपळूणच्याच वाटेने धाव घ्या. वाटेत येसुबाई आणि इतर राजश्रियांच्या पालखीचे मेणे भेटतील, त्यांचे संरक्षण करा. धनाजी, तू आपली उरली सुरली माणसं घेऊन हातखंब्याकडे निघून जा. काही बरा वाईट प्रसंग उद्भवला तर गोव्याकडची वाट रोखून धर. आणि राजे, आपण? धनाजीचा आवाज केविलवाणा झाला. आम्ही आडवाटेचा, झाडांचा, ओढ्यांचा आश्रय घेत वरच्या अंगानं रायगडाकडे निघून जातो. संताजी आणि खंडोबालाच नव्हे तर सारीच तरुण पोरे एकमेकांकडे दुःखाने पाहू लागली. त्यांचे डोळे पाण्याने डबडबले होते. शंभूराजांच्या घोड्यावरील आकृतीकडे ते खालीवर पाहत होते. चला निघा, पांगा, शंभूराजे ओरडून सांगत होते. पण त्या तरुणांची दुःखी नजर शंभूराजांच्या पायामध्ये घुटमलत होती. नाही राजे, आम्ही तुम्हाला एकट्याला सोडून नाही जाणार. तर मग तुमच्या हट्टाचा परिणाम विपरीत होईल. कदाचित सारेच मिळून जायचा प्रयत्न करू तर सारेच गिरफ्तार होऊ. अशानं अनर्थ ओढवेल. राजे, असा हंबरडा फोडत संताजी आपल्या घोड्यावरून ओणवा झाला. त्याने शंभूराजांच्या मांडीवर मान ठेवली. राजे त्याच्या रक्ताने माखलेल्या चिकट केसातून बोट फिरू लागले. त्यावेळीच राजांनी धनाजी आणि खंडोबालांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांचे खांदे दाबले. तरुण पोरांना धीर देत शंभूराजे बोलले, चला पोरांनो, निघा. स्वतःला वाचवा आणि हिंदवी स्वराज्यही वाचवा. दख्खनच्या मातीत औरंग्याची कबर खोदा. पण राजे, तुम्हाला सोडून? अरे कशाला कशाला फिकीर करता आमच्या प्राणाची एवढी? शंभूराजांची मुद्रा अभिमानाने आणि आत्मविश्वासाने फुलून आली. ते त्वेषाने गरजले. आईच्या स्तनाला लुसणाऱ्या बालाला त्याच्या मातेपासून दूर करणं जितकं अवघड, तितकंच सह्याद्रीच्या मांडीवर खेळणाऱ्या या शंभूला दूर कोणी ओढून नेणं महा अवघड. जा, अगदी बिनधास्त जा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या भागामध्ये. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पूर्णपणे जाणून घेऊया. जय शंभूराजे.